आज आपण कवितेचं वाचन करणार आहोत आणि कवितेचं नाव आहे आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. म्हणायचं मग. हे राष्ट्र देवतांचे,
हे राष्ट्र देवतांचे,
हे राष्ट्र प्रेषितांचे,
हे राष्ट्र प्रेषितांचे,
आ चंद्र सूर्य नांदो,
चंद्र सूर्य नांदो,
स्वातंत्र्य भारताचे,
स्वातंत्र्य भारताचे,
हे राष्ट्र देवतांचे,
हे राष्ट्र देवतांचे,
हे राष्ट्र प्रेषितांचे,
हे राष्ट्र प्रेषितांचे,
आ चंद्र सूर्य नांदो,
चंद्र सूर्य नांदो,
स्वातंत्र्य भारताचे,
स्वातंत्र्य भारताचे,
कर्तव्य दक्ष भूमी,
कर्तव्य दक्ष भूमी,
सीता रघुत्तमाची,
सीता रघुत्तमाची,
रामायणी घडावी,
रामायणी घडावी,
येथे पराक्रमाची,
येथे पराक्रमाची,
शिर उंच उंच व्हावी,
शिर उंच उंच व्हावे,
हिमवंत पर्वताचे,
हिमवंत पर्वताचे,
आ चंद्र सूर्य नांदो,
चंद्र सूर्य नांदो,
स्वातंत्र्य भारताचे,
स्वातंत्र्य भारताचे,
येथे नको निराशा,
येथे नको निराशा,
थोड्या पराभवाने,
थोड्या पराभवाने,
पार्थास बोध केला, येथेच माधवाने,
येथेच माधवाने,
हा देश स्तन्य प्याला,
हा देश स्तन्य प्याला,
गीताख्य अमृताचे,
गीताख्य अमृताचे,
आ चंद्र सूर्य नांदो,
चंद्र सूर्य नांदो.
स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
हे राष्ट्र देवतांचे.
हे राष्ट्र देवतांचे.
हे राष्ट्र प्रेषितांचे.
हे राष्ट्र प्रेषितांचे.
आ चंद्र सूर्य नांदो.
चंद्र सूर्य नांदो.
स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
जेथे परंपरांचा.
जेथे परंपरांचा.
सन्मान नित्य आहे.
सन्मान नित्य आहे.
जनशासनातळीचा.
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 पायाच सत्य आहे.
पायाच सत्य आहे.
येथे सदा निनादो.
येथे सदा निनादो.
जय गीत अमृताचे.
जय गीत अमृताचे.
आ चंद्र सूर्य नांदो.
चंद्र सूर्य नांदो.
स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
हे राष्ट्र देवतांचे.
हे राष्ट्र देवतांचे.
हे राष्ट्र प्रेषितांचे.
हे राष्ट्र प्रेषितांचे.
आ चंद्र सूर्य नांदो.
चंद्र सूर्य नांदो.
स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
ओके.